सर नमस्कार.
नमस्कार.
आज आपण आपल्या साऊ संस्थेमध्ये आहोत. आपण अतिशय चांगलं असं काम करत आहात तळेगाव दाभाडे परिसरात. तर या ठिकाणी मला काही नागरिक दिसतात किंवा काही कंपनीचे एम्प्लॉई दिसतात ते. नक्की या ठिकाणी म्हणजे ते भेट देण्यासाठी आले का काय, नक्की काय वेगळं काम आहे?
सो आत्ता तुम्हाला जे मागे दिसत आहेत ते फुजित्सू कंपनी जी आहे ताथवड्याची, सो त्याचे एम्प्लॉईज आहेत. प्रत्येक ऑर्गनायझेशनला गव्हर्नमेंट मॅन्डेटप्रमाणे CSR activities बंधनकारक असतं. सो त्याच्या अंतर्गतच हा उपक्रम फुजित्सू कंपनीबरोबर आहे, ज्याच्यामध्ये दर महिन्याला एक दिवस आम्ही ठरवतो, त्यांचे एम्प्लॉईज जे आहेत ते इथं एक आपण म्हणूयात की श्रमदान करायला येतात. किंवा जसं उदाहरणार्थ आज आम्हाला इथं मागे एक कोबा करून घ्यायचा होता. सो त्याच्यासाठी रॅबिट आणि हे सगळं भरून घ्यायचं होतं. तर ते काम त्यांनी श्रमदान केलेलं आहे. त्याचबरोबर दर महिन्याला आत्तापर्यंत ते जेव्हा जेव्हा येतात त्याच्यामध्ये सर्जरी ज्या असतात आमच्याकडे दर रविवारी, तर त्याच्यासाठी लागणारे मॉप्स जे असतात सर्जिकल, सो ते बनवून घेणे किंवा मग जसं तुम्ही बघू शकता की तिकडे आज त्यांच्यापैकी काही जणांनी कुत्र्या मांजरांची जी आपली खाण्यापिण्याची भांडी असतात ती धुवून घेतली. मग बाकी बरेचसे केजेस तुम्हाला इथं रंगीबेरंगी दिसत आहेत, तर ते सगळं ह्यांचं गेले 9-10 महिन्याच्या ज्या ॲक्टिव्हिटीज चालत आहेत त्याच्यामध्ये हा भाग एक होता की केजेसमध्ये पेंटिंग करून घेणे किंवा मग आता इथं फरशा वगैरे तुम्हाला जे पसरवलेल्या दिसत आहेत हे सगळं मागच्या महिन्यात त्यांनी व्हॉलंटिअरिंगच्या अंतर्गत हे काम केलेलं आहे. सो महिन्यातून एक व्हिजिट त्यांची होते. यावेळेस एम्प्लॉईज संख्या त्यांची कमी आहे सुट्ट्या असल्या कारणाने, पण नॉर्मली 15 ते 20 एम्प्लॉईज त्यांचे महिन्यातून एकदा येतात सेंटरला.
बरं. आणखी दुसरं काही कंपनी येत असतं का फक्त एकच आहे?
बाकी कंपन्या असं येत नाहीत, पण म्हणजे कंपनी थ्रू हा पहिलाच उपक्रम आहे फुजित्सू बरोबरचा. पण बाकी मग एम्प्लॉईज जे आहेत ते त्यांच्या वैयक्तिक लेवलवरती दर संडेला आमच्याकडे व्हॉलंटिअरिंगला येतात, कारण आम्हाला रविवारी जास्ती लोकांची हातभार मदत लागते, कारण सर्जरी असल्या कारणाने आमची पूर्ण टीम जी आहे ती सगळी ऑपरेशन्समध्येच ऑक्युपाईड असते. मग इथं बाकी खाणं पिणं प्राण्यांचं आहे ते करायला किंवा मग इन जनरल स्वच्छता राखायला आम्हाला व्हॉलंटियर्सची गरज लागते.
ओके सर, धन्यवाद.
ब्राईटनेस एवढा कमी ठेवला नाही.
वाढव.
तो बघ कसं बघतोय. चेहरा
कोको.
कसं बसलाय गणपती सारखं.